पहा, आजपासून आपण आपला बाजरी सप्ताह चालू आहे, तर आपण बाजरीची रेसिपी करत आहोत. अगदी इनोव्हेटिव्ह आणि पौष्टिक अशी आपण आज ही बाजरीची रेसिपी करणार आहोत. हा आपला एक अतिशय पोटभरीचा असा नाश्ता होतो आणि जेवणही होतं. तर पहा, या बाजरीच्या पिठापासून कशा पद्धतीची रेसिपी बनवलेली आहे. सर्व भाज्यांचा वापर करून अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी बनवलेली आहे. तर कशी केली ती पहा अवश्य. खूपच छान, खूपच सुंदर अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. सोबत चटणी आहे, भात आहे, मसाले भात, कांदा आहे आणि हे बाजरीचा हा बनवलेला नाश्ता खूप सुंदर. पहा, आपला बाजरी सप्ताह चालू आहे. रोज एक आपण बाजरीची आता रेसिपी करणार आहोत. पहा, आपण बाजरीच्या पिठापासून नाश्ता बनवत आहोत. त्याच्यासाठी एक वाटी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे रवा घेतलेला आहे, 2 चमचे बेसन पीठ आहे. इथं पहा, कोबी एक छोटी वाटी किसून घेतलेला आहे, गाजर एक छोटी वाटी आहे, दुधी एक छोटी वाटी आहे, एक टॅमॅटो आहे, आलं लसूण मिरची पेस्ट आहे आणि दही आपण अर्धी वाटी घेतलेला आहे. याच्यानंतर 1 चमचे धन पावडर आहे, अर्धा चमचे जिरे पावडर आहे, अर्धा चमचा गरम मसाला, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, हिंग आहे पाव चमचा आणि इनोचा एक पाऊच आहे. सोबत हे मीठ आहे आणि पाणी घेतलेलं आहे. चला आपण आता पुढची कृती करूया. आपण एक वाटी हे बाजरीचं पीठ घेत आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे, रवा आहे, आपण भाज्या घालत आहोत. हे गाजर घातलेलं आहे, कोबी आहे, दुधी घातलेला आहे, टोमॅटो आहे आणि हे आलं लसूण मिरची याची पेस्ट घातलेली आहे. याच्यात आपण हे सगळे घेतलेले गरम मसाला, हे सगळं आपण मसाला याच्यात घालत आहोत आणि चवीनुसार आपण इथं हे पहा मीठ घालत आहोत. 1 चमचा आपण मीठ घातलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेत आहोत. पहा, दही आहे, हे दही सुद्धा आपण याच्यात घालत आहोत. याच्यात आपण आता हे पाणी घालत आहोत. पाणी एकदम आपल्याला नाही घालायचं, अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, कारण आपल्या भाज्या ओलसर आहेत.
अजून आपण पाणी घालत आहे. एक फुल पात्र भरून आपण पाणी घेतलेलं आहे. पहा, आपण असं हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे एकसारखं. जेवढं आपण फेटल तेवढं हे पीठ व्यवस्थित मिक्स होत जातं आणि याला पाणी सुटत जातं. तर पहा, पीठ हे आपलं अशा पद्धतीने भिजलेलं आहे. थोडंसं अजून पाणी घालते. सर्वसाधारण आपल्याला पाऊण फुलपात्र पाणी लागलेलं आहे. एवढं पाणी अजून शिल्लक आहे. पहा, अतिशय पौष्टिक असा हा आपला नाश्ता तयार होत आहे. आपण सगळ्या भाज्या याच्यात वापरलेल्या आहेत. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या त्या भाज्या तुम्ही वापरलात चालेल. आपण हे पीठ अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं हे हलकं होत जातं. आणि सगळ्यात शेवटी आपण इनो घालणार आहोत. पहा, पीठ आपलं हे भिजून झालेलं आहे. आपण आता याच्यावर झाकण ठेवत आहोत. एक 5 मिनिट आपण हे पीठ भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत याच्यासाठी लागणारी आपण चटणी करत आहोत. पहा, 5 मिनिट झालेली आहे. आता आपण हे जो इनो आहे हा इनो घालत आहोत यात. पहा, रवा आपला छान असा यातला भिजलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता हे इनो घालणार आहोत. 1 चमचा इनो घालायचा. इनो घातल्यावर याच्या आपण थोडंसं वरून पाणी घालणार आहोत या इनोवर, म्हणजे इनो हा ॲक्टिवेट होतो. पहा व्यवस्थित. पहा, छान असा फुललेला आहे इनो. आता हा जो इनो आहे हा इनो घातल्यानंतर आपण एकाच दिशेने पहा हे पीठ हलवून घेत आहोत. पीठ आपलं आता हे रेडी आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. हा, आपण इकडे पॅन तापत ठेवलेला आहे. याच्यावर आपण हे तेल घालत आहोत. तेल आपण व्यवस्थित या पॅनला पसरून घेत आहोत. टाकलेला आहे. आता याच्यात आपण हे तीळ घालत आहोत. गॅस स्लो केलेला आहे आणि आपण आता हे अशा पद्धतीने तीळ घालत आहोत. पहा, याच्यावर हे झाकण ठेवत आहे. गॅस आपला मीडियम आहे. 1 मिनिट झालेला आहे. आपण झाकण काढून पाहूया. पहा, वरची बाजू भाजत आलेली आहे.
मीडियम गॅसवरच आपण हे भाजून घ्यायचं आहे. पहा, कलर चेंज झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे. तुम्हाला जाळी सुटलेली दिसत असेल. हे आपण आता थोडंसं वरून हे तेल घालूया. पहा, अगदी इनोव्हेटिव्ह आणि पौष्टिक अशी आपली रेसिपी तयार होत आहे. आता हे मी पहा कडा सोडून घेते याच्या. आहे, त्यामुळं याला टेस्ट छान येते तिळामुळे. वरून क्रिस्पी आणि आतून मऊ असंही होतं. पहा, साईडचं तीळ सगळं आपण याला असं हे लावून घेतलेलं आहे. पहा, खूप छान असं हे भाजलेलं आहे. खूप सुंदर झालेलं आहे. आपण हे डिशमध्ये काढून घेत आहे. आपण अजून एक तशाच पद्धतीनं करत आहोत. हे तीळ घातलेले आहेत. तीळ उडतात, आपण लगेच गॅस बारीक करून तीळ घालायचं आहे. पहा, याच्यावरच आपण आता हे झाकण काढूया. पहा, भाजलेला आहे. खूप छान असा कलर आलेला आहे. पहा, थोडंसे आपण तेल अजून अशा पद्धतीने खालच्या बाजूला सोडत आहोत.
पहा, आपलं हे दुसरंही तयार झालेलं आहे. हेही आपण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. पहा, खूप छान असं तयार झालेलं आहे. आणि सोबत आपण ही झटपट केलेली चटणी, याचा व्हिडिओसुद्धा आपण हा अपलोड केलेला आहे. सोबत हा कांदा आहे आणि हा गरमागरम केलेला भात आहे. तर पहा, अशा पद्धतीनं आपली रेसिपी तयार झालेली आहे. पहा, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.